Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वस्तू व सेवा कर विभागात सरळ सेवा भरती निघालेली आहे. वेतन अठरा हजार ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयेपर्यंत असणार आहे. पदाचे नाव कर सहाय्यक आणि हवालदार असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Government of India. बघा, Chief Commissioner C G S T and C X Ranchi Zone Patna C C A invites application for recruitment of meritorious sports person in different game sports. बघा, मेरिटोरियस स्पोर्ट्स पर्सनसाठी ही वेकन्सी असणार आहे. नेम ऑफ the post काय आहे बघा, टॅक्स असिस्टंट चार वेकन्सी आहे. पे लेवल फोर असणार आहे. सेवन सी पी सीनुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत पेमेंट असणार आहे. हवालदार दहा वेकन्सीज असणार आहे. लेवल पे वन असणार आहे. अठरा हजार ते फिफ्टी सिक्स थाउजंड नाईन हंड्रेडपर्यंत पेमेंट असणार आहे. बघा, डिटेल्स तुम्हाला डाउनलोड करता येतील ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर विदिन थर्टी डेज तुमचं ॲप्लिकेशन पोहोचलं पाहिजे. थर्टी फाय डेज जे स्टेट्स मेन्शन केले त्या स्टेटवरनं, ठीक आहे. त्यानंतर सॉफ्ट कॉपीसुद्धा पाठवायची आहे पी डी एफ करून तुम्हाला. बघा, वेकन्सी सर्क्युलर इथे दिलेला आहे एकदम डिटेलमध्ये, कोणते स्पोर्ट्स इथे मोजले जाणार आहे. बघा, आर्चरी, ॲथलेटिक्स, अट्ट्यापट्ट्या, badminton, ball badminton, basketball, billiards, boxing, bridge, carrom, chess, boxing, bridge, cricket, cycling, त्यानंतर equestrian sports, football, golf, gymnastic, handball, hockey, ice skating, kho kho, kabaddi, ice hockey, judo, ice skating, karate do, त्यानंतर kayaking and canoeing, kho kho, polo, power lifting, rifle shooting, roller skating, rowing, softball, table tennis, tennis, swimming, tennikoit, weight lifting, taekwondo, volleyball, watching sorry yachting, baseball, body building, cycle polo, deaf sports, fencing, kudo, mallakhamb, motor sports, netball, para sports, pen pencak silat, shooting ball, roll ball, rugby, ten pin bowling, soft tennis, sepak takraw, Triathlon, tug of war, wushu, tennis ball cricket, yogasana. Eligibility conditions काय आहे बघा. एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत असलं पाहिजे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा, bachelor degree from recognized university किंवा इक्विव्हॅलंट. अठरा हजार key depression per hour data entry work असणार आहे. अठरा हजार key depression per hour data entry work. त्यानंतर एक्सपिरियन्स, फिजिकल स्टँडर्ड नील आहे. त्यानंतर हवालदारसाठी एज लिमिट अठरा ते पंचवीस वय वर्षापर्यंत असणारे, रिलॅक्सेशन असणार आहे एजला. मॅट्रिक्युलेशन किंवा इक्विव्हॅलंट फ्रॉम रेकग्नाइज बोर्ड. इथे फिजिकल स्टँडर्ड्स आहे बघा, हाईट दिलेली आहे, चेस्ट दिलेली आहे, ठीक आहे, वेट दिलेला आहे. रिलॅक्सेशन ऑफ एज इथे दिलेला आहे. तीन ते पाच वर्ष असणार आहे ओबीसी आणि एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी रिस्पेक्टिव्हली, म्हणजे तीन वर्ष ओबीसी कॅन्डिडेट आणि पाच वर्ष एस सी एस टी कॅन्डिडेटला रिलॅक्सेशन असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे रिझर्वेशन रूलबद्दल दिलेला आहे. नंबर ऑफ वेकन्सी चौदा असणार आहे, चार टॅक्स असिस्टंट आणि दहा हवालदारच्या वेकन्सी असणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला ब्लॉक लेटर्समध्ये भरायचं आहे, ब्लॅक इंकनी भरायचं म्हणजे काळ्या पेनाने भरायचं आहे. इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमध्ये बघा इथे दिलेलं आहे तुम्हाला कोणत्या स्पोर्ट्समध्ये कोणतं अवॉर्ड मिळालं पाहिजे तेव्हा तुम्ही एलिजिबल असाल. अप्लाय कसं करायचं आहे तर बघा, ॲप्लिकेशन तुम्हाला भरायचं आहे आणि Central G S T C X Ranchi Zone Patna दोन हजार चोवीस for the post of tax assistant किंवा हवालदार असं लिहायचं आहे वरती तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय करत आहात आणि मग तुम्हाला पाठवून द्यायचं आहे. Sports quota, name of the sports, तुमचं स्पोर्ट्सचं नाव लिहायचं आहे. ॲड्रेस इथे दिलेला आहे बॉक्समध्ये, तो टाकायचा आहे. पटनाचा ॲड्रेस असणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे, ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचं आहे, ईमेलने पाठवायचं आहे, सॉफ्ट कॉपी, ठीक आहे. इथे ईमेल ॲड्रेस दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला पाठवायचं आहे. त्यानंतर ऑर्डर प्रेफरन्स कशी देणार आहे ते इथे दिलेलं आहे. आपण ॲप्लिकेशन फी पाहतोय, आपल्याला ॲप्लिकेशन फी सापडली तर मी तुम्हाला सांगते, अदरवाईज मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल जर फी असली तर, ठीक आहे. तर असं होती ही ॲप्लिकेशन आणि नोटिफिकेशन. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.